हिंगोली ते देऊळगाव नरशी मार्गे चालणारी बस इडोळी मार्गे येण्याची परमेश्वर इंगोले यांच्यासह ग्रामस्थांची मागणी. हिंगोली आगाराची हिंगोली ते देऊळगाव ही बस नरशी नामदेव मार्गे सुरू असून ही बस हिंगोली ते देऊळगाव मार्गे इडोळी सुरू करण्याची मागणी या भागातील परमेश्वर इंगोले पाटील व 10 गावच्या ग्रामस्थांनी हिंगोली आगाराकडे केली आहे. हिंगोली आगार प्रमुख यांना घेणे आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की हिंगोली ते नरसी मार्ग देऊळगाव चालणारी बस ही नरसीपर्यंत रोज येत आहे, परंतु पुढे देऊळगाव जाण्यासाठी रस्त्यामध्ये कयाधू नदीवर पुलांचे काम चालू असल्यामुळे ही गाडी पुढे देऊळगावला नेता येत नाही. ही बस बंद झाल्यामुळे देऊळगाव, जांभरुण, सुलदली, हनवतखेडा, कडती नेता येत नाही. ही बस बंद झाल्यामुळे देऊळगाव, जांभरुण, सुलदली, हनवतखेडा, कडती या सर्व गावांचा हिंगोली जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्याचा मार्गच बंद झालेला आहे. तरी हिंगोली आगार प्रमुखांनी ही बस कयाधू नदीवरील पुलाचे काम होईपर्यंत पर्यायी व्यवस्था म्हणून ही गाडी मार्ग बदली करून हिंगोली ते इडोळी मार्गे सोडण्यात यावी ही, त्यामुळे सर्व प्रवाशांची जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्याची व्यवस्था होईल व उत्पन्न वाढून महामंडळाचा देखील फायदा होईल. तरी हिंगोली ही बस तात्पुरत्या स्वरूपात सुरू करण्याची मागणी देऊळगाव, जांभरुण, सुलदली, हनवतखेडा, कडती, नांदुरा, इडोळी, इंचा, खांबाळा आदी गावातील नागरिकांनी तसेच सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर इंगोले यांनी केली आहे.
नमस्कार, मी परमेश्वर इंगोले, हिंगोली आगार प्रमुख. माननीय सन्माननीय आगार प्रमुख साहेबांना मी विनंती करतोय की हिंगोली मार्गे जी काही नरसी मार्गे, हिंगोलीहून नरसी मार्गे जी देऊळगावला जाणारी जी काही बस होती, ती बस येण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचण येत आहे. जेणेकरून कयाधू नदीवरचे जे काही पुलाचं काम चालू आहे, त्या पुलाच्या कामामुळे त्या ठिकाणी ती बस देऊळगावला येत नाही. देऊळगावच्या जी काही देऊळगावला येणारी बस आहे, त्या बसमध्ये नरसी मार्गे येणारे लोक कडती, सुलदली, त्यानंतर देऊळगाव, जांभरुण, जवळपास या 5 ते 6 खेड्यातले लोक त्या बसमध्ये येत होते. पण नरसी पुलावरचे जे काही काम चालू आहे, त्यामुळं त्या लोकांची येण्या जाण्याचे वळताण होते. त्यामुळे हिंगोली मार्गे, हिडोळी मार्गे बस येऊन देऊळगावमधील ज्या काही परिसरातील लोकांच्या ज्या काही अडचणी आहेत, त्या संदर्भात माननीय आगार प्रमुखांनी हिडोळी मार्गे, हिडोळी नांदुरा, कडती मार्गे देऊळगाव अशी बस चालू करावी विनंती माझ्या समस्त गावकऱ्यांच्या वतीनं, सगळ्या गावातील लोकांच्या वतीनं मी परमेश्वर इंगोले आगार प्रमुखाकडे करतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.